Techlessonमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत पायाभूत चाचणी क्रमांक 1चे गुण नोंदणी कशा पद्धतीने करायची ते मोबाईलवर पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे जी PDF दिलेली आहे आपल्याला शासनाने, तर ह्या PDFवरील लिंकवर क्लिक करायचं आहे. तर बघूया पायाभूत चाचणी, तर 1 नंबर दिलेला आहे पायाभूत मूल्यमापन चाचणी pat 1 chatbot मार्गदर्शिका. तर ह्या लिंकवर क्लिक करूया. तर क्लिक होत नाही. बघा बघा मित्रांनो, आपण आता पायाभूत मूल्यमापन चाचणी 1 गुणांची नोंद करण्यासाठी लिंक यावर क्लिक करूया. तर ती देखील क्लिक होत नाही. मग आपण स्क्रीनशॉट घेऊया. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर आपण शेअर करूया. शेअर बटनावर जाऊया आणि गुगल या ठिकाणी बघा, गुगल इथं क्लिक करूया आणि सर्च इमेज. आपण या ठिकाणी लिंक क्लिक केल्यानंतर वेबसाईट किंवा कॉपी करून ब्राउझरमध्ये जाऊन पेस्ट करू शकता. तर एक महत्त्वाचं सांगायचं मित्रांनो की हे ॲप आहे Swift chat, हे ॲप आहे आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी वरील लिंकमध्ये PDFमध्ये दाखवलेल्या माहितीप्रमाणे QR code scan करून डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतरच पुढील प्रोसेस करू शकता. तर आपण या पद्धतीने ॲप डाउनलोड केल्यानंतर वरील लिंक आहे 2 नंबरची, ती लिंकवर क्लिक करून आपण वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपण ॲपवर जाऊ शकता. तर डायरेक्ट त्या ॲपवर गेलेलं आहे बघा, या अशा पद्धतीने. हे ॲप ऑलरेडी डाउनलोड आहे. तुमच्याकडे डाउनलोड नसेल तर माहिती मार्गदर्शिकामध्ये दाखवल्याप्रमाणे आपण डाउनलोड करून घेऊ शकता. तर आपण जाऊया पुढे. तर या ठिकाणी हाय म्हणलेलं आहे, तर इथं ॲरोवर क्लिक करूया, हाय. आता इथं आपल्याला सूचना दिलेल्या आहे बघा, I am Swifty, I enjoy chatting with, हे सूचना असणार आहेत. तर आपण या ठिकाणी काय करायचं आहे, मराठी या ठिकाणी लँग्वेज निवडून घेऊया. मराठी इथं वाचून घ्यायचं आहे, स्वागत केलेलं आहे वगैरे वगैरे. मराठीवर क्लिक करूया. ठीक आहे, छान, मी तुमच्याशी मराठीमध्ये संवाद करीन, तुमच्याबद्दल जाणून घेण्यासाठी माझी मदत करा, त्यासाठी पुढील बटनावर क्लिक करा. ठीक आहे, आपण पुढील बटनावर क्लिक करूया. क्लिक केलेलं आहे. आता शाळेचा कोड टाकायचा आहे खाली या ठिकाणी टॅप टू सेंड मेसेज या इथं क्लिक करूया आणि शाळेचा कोड टाकूया. ठीक आहे, त्यानंतर आपण जाऊया ॲरो बटनावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर हे बरोबर आहे, आपल्या शाळेचं नाव बरोबर आहे, हे खात्री करून घ्यायचे आहे. होय, हे बरोबर आहे या ऑप्शनवर आपण क्लिक करूया.
त्यानंतर पुढे जायचं आहे. मला तुमच्याबद्दल थोडे अधिक जाणून घेणे आवश्यक आहे. कृपया तुमचा शिक्षक कोड प्रविष्ट करा. शिक्षक कोड म्हणजे आपला शालार्थ ID आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सेंड बटनावर क्लिक करूया. ठीक आहे, तर हे नाव बरोबर आलेलं आहे. आता होय हे बरोबर आहे असं म्हणायचं आहे. होय हे बरोबर आहे. ठीक आहे, आता आपल्याला विचारणा केलेली आहे, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि सारांश पहा. तर आता आपण विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद करणार आहोत, म्हणून आपण काय करूया, या ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर <clears throat> बघा इयत्ता निवडायची आहे, तर इयत्ता तिसरी निवडतोय. तिसरी निवडल्यानंतर आपण बघूया फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी, मॅथ म्हणजे गणित, थर्ड लँग्वेज म्हणजे इंग्रजी. तर सर्वप्रथम आपण काय करूया, फर्स्ट लँग्वेज क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर स्क्रोलने वर जायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करूया. इथं बघा दिलेलं आहे मराठी फर्स्ट लँग्वेज, हा ऑप्शन आपण निवडणार आहोत. हा बघा इथं दिलेला आहे, तर इथं आपण क्लिक करणार आहोत. मराठी फर्स्ट लँग्वेज क्लिक केलेला आहे. फर्स्ट लँग्वेज मूल्यमापन मराठी फर्स्ट लँग्वेज, ओके. त्यानंतर होय या बटनावर क्लिक करूया. त्यानंतर विद्यार्थी निवडून विद्यार्थी या कामगिरी नोंद करण्यास सुरुवात करूया. तर सिलेक्ट अ रिस्पॉन्स या ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला दिसत आहे विद्यार्थ्यांची नावे, आपले वर्गातील विद्यार्थी दिसत आहेत. तर सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्याची मार्क भरायचे आहेत त्या विद्यार्थ्याचे मार्क आपण भरूया. तर या ठिकाणी काही विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या शाळेत गेलेले आहेत, त्यांचे मार्क भरायचे नाहीत. तर आपण भरूया माहिती, ज्या विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्या विद्यार्थ्यांची माहिती भरूया. उपस्थित या ठिकाणी क्लिक करूया. त्यानंतर क्वेश्चन वाईज मार्क फिल करायचे आहेत. तर सर्वप्रथम मी आता या ठिकाणी क्वेश्चन नंबर 1ला कोणकोणते किती गुण दिलेले आहेत ते आपण बघणार आहोत. क्वेश्चन नंबर 1ला 4 गुण होते, 4पैकी या विद्यार्थ्याला 3 गुण मिळालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 त्याला 1 गुण मिळालेला आहे. त्यानंतर पुढे स्क्रोलने जायचं आहे. क्वेश्चन नंबर 3ला 4 गुण मिळालेले आहेत. क्वेश्चन नंबर 4ला इथं दिलेले आहे क्वेश्चन नंबर 4 7पैकी 7 गुण. त्यानंतर पुढचा क्वेश्चन मार्क, पाचवा क्वेश्चन मार्क, त्याला गुण दिलेले आहेत, त्याला 6 योग्य मार्क भरायचे आहेत. त्यानंतर ऑब्टेन मार्क 6 नंबर क्वेश्चन 1 गुण. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न 2 गुण त्या विद्यार्थ्याला. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न 2 गुण. त्यानंतर 9 नंबरचा प्रश्न 2 गुण. नंतर 10 नंबरचा प्रश्न 2 गुण.
तर झालेलं आहे, या विद्यार्थ्याची माहिती फिल केलेली आहे. दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करा या ऑप्शनवर क्लिक करूया आणि आपण सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करूया. आणि आता दुसरा विद्यार्थी आहे तो मी घेतोय, सिक्वेन्सप्रमाणे आपल्या हजेरीमध्ये आहे त्या पद्धतीनेच घेतोय. या ठिकाणी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर मी पुढे जातोय, उपस्थित या ऑप्शनवर क्लिक करूया. त्यानंतर त्याच्याही मागील विद्यार्थ्याप्रमाणे गुण फिल करायचे आहे पटापट. या पद्धतीने क्वेश्चन मार्क बघून व्यवस्थित मार्क रिस्पॉन्स करायचा आहे. जर चुकलं असेल तर पुढे काय करायचं मी सांगणार आहे आपणास. चुकून जर मार्क भरला गेला असेल जास्त किंवा कमी तर काय करायचं. क्वेश्चन नंबर 4, 4ला 4 मार्क, सॉरी इथं माझं चुकलेलं आहे बघा, 4ला 6 मार्क आहेत, इथं चुकलेलं आहे. ते कसं करेक्शन करायचं ते बघूया. 5 नंबर क्वेश्चन 7 मार्क, त्यानंतर 1 गुण, 6 नंबरला 1 गुण, नंतर 7 नंबरला 2 गुण, नंतर 8 नंबरला 2 गुण, नंतर 9 नंबरला 2 गुण, 10 नंबरला 2 गुण. अशा पद्धतीने खात्रीपूर्वक भरायचं आहे. आता दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा, इथं जाऊन आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं आहे. तर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचे चुकलेलं होतं तो विद्यार्थी मी हे बघा इथं आपल्याला दाखवत आहे पूर्ण झालेलं आहे, इथं पूर्ण झालेलं आहे आणि त्या दुसऱ्या विद्यार्थ्याचं आपण भरलं होतं त्याचंही पूर्ण झालेलं आहे. परंतु आपल्याकडून चुकून मार्क कमी किंवा जास्त झालेले म्हणून आपण पुन्हा त्या विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर हे नाव पुन्हा झालेलं आहे. हे असे दिसते की हे विद्यार्थी फर्स्ट लँग्वेजसाठी यांनी यामध्ये आधीच नोंद केलेलं आहे. तुम्हाला हे पुन्हा करायला आवडेल का, तर होय म्हणायला लागेल इथं, कारण आपल्याकडून चूक झालेली आहे, मार्क चुकीचे भरले गेलेले आहेत. इथं उपस्थित करूया किंवा तो विद्यार्थी अनुपस्थित असेल तर अनुपस्थित करू शकता. क्वेश्चन नंबर 1, पुन्हा आपल्याला सर्व मार्क भरावे लागतील हे लक्षात घ्यायचं आहे, एक जरी मार्क चुकला तरी. क्वेश्चन नंबर 2, लगेच दुसऱ्या विद्यार्थ्यांची नोंद. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची नोंदणी आपण करून घ्यायची आहे सर्व विद्यार्थी. आता काही विद्यार्थी दुसऱ्या शाळेत आहेत, ते प्रलंबितच ठेवायचे आहेत किंवा अनुपस्थित दाखवून द्यायचं आहे त्यांना, जेणेकरून किंवा हे विद्यार्थी आपण ट्रान्सफर रिक्वेस्टने पाठवून द्यायचे आहेत पुढं. त्यानंतर इथं नाव कमी होण्याची शक्यता आहे तर कमी होतील आणि त्यानंतर त्या शाळेला उपलब्ध झाल्यानंतर ते विद्यार्थी, हे विद्यार्थी त्यांची माहिती तिकडं फिल होईल. दुसऱ्या इयत्तेचे जर माहिती भरायची असेल तर होम मेनूवर आपण जायचं आहे, क्लिक करूया. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा, क्लिक करूया. त्यानंतर इयत्ता इथं सिलेक्ट करायचं आहे. इयत्ता तिसरी आणि चौथीच आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. जर आपल्याला त्याच वर्गाची भरायची आहे त्याच वर्गाची घेऊया. त्यानंतर दुसऱ्या विषयाचं या ठिकाणी निवडण्यासाठी मॅथ आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी होय म्हणूया. त्यानंतर सिलेक्ट रिस्पॉन्स करूया आणि त्या विद्यार्थ्यांची माहिती भरूया. तर उपस्थित, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी मार्क भरायचे आहेत. तर मार्क भरूया या पद्धतीने. 2 नंबरचा क्वेश्चन 5, 4, त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4 या ठिकाणी सिलेक्ट करून मग भरायला दिलेले आहे. तर 7, त्यानंतर 1, नंतर 1, नंतर 2, नंतर 1, नंतर 1, अशा पद्धतीने दुसऱ्या विद्यार्थ्यांची माहिती घेऊया. सिलेक्ट रिस्पॉन्स, दुसरा विद्यार्थी घेऊया. त्यानंतर उपस्थित, क्वेश्चन क्रमांक 4ला बघा मित्रांनो, या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स येत आहे, डायरेक्ट क्वेश्चन येत नाही व उत्तर येत नाही मार्क भरण्यासाठी, सॉरी. तर 7 नंबर 1, नंतर 0, क्वेश्चन नंबर 6 0, नंतर 2, 1, 1. अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपण भरून घ्यायची आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडले असणार. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि Techlesson channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.